हाय बाबा बहिणी नका जेवतो याच्या जेवाय तुम्ही बी सुटलो जेवायला आता.
अरे बनील निघून ये.
बाबा बहिणीनं डबा आणलाय मिस्त्रीनं घरनं जावं. जेवाय तुम्ही पण या.
अरे कालवून सांडून मी ठेवलं कालवून नाही त्यात वर पाताळ
किती जाम केलं या.
लय औषध आणि डबल हात मारलाच नाही.
हा
आणि फुटी बी लई ठेवली,
मग केलं या.
अर्धा ठिका फुटी राहिली.
होय.
ते पीओपीच्या तर नुसत्या पिशव्या फोडून ठेवते ते.
आणि ते सिमेंट कुठलं आहे ते आणलेलं आहे का बार ते गटोड पलीकडं
परशीच आहे परशीच परशीच
फरशी
फरशीच आहे का असेल ते हे असेल लिक्विड.
हा. वाईट शिमट असेल, वाईट शिमट,
एखादा एखादा होऊन जाईल.
हो हो.
वाईट शिमट असेल ते.
काय करतो जेवल्या जातोय काय
हम्म.
म्हातारी परत तपसा न्यावं लागायचं अजून तुला तिकडे
होय, नाव लागेल की.
का तुझ न्यायचा
आका जाईल की होय.
अंडी बिंडी टचून घाल जरा म्हातारीला म्हणजे नेमकी.
मी गेल्यावर माझं काम नको र तसं राहील की माझं
हा
काम म्हणलं
म्हातारीला अंडी म्हणलं.
नाही काय ते एक रात्री आणला की ट्रे अंड्याचा काय नाही की
हा होय.
गेला आणा त्याला जाय ना.
कसलं बी ऑपरेशन करू त्या मेंदूचं, माणूस फेलच होतो.
आज ते नवऱ्यात तसंच झालं की आमच्या आबा होतं काय तीन महिन्यांनी मग थोडं थोडं जाणवायला लागलं त्याला दिसले नाही असं वाटायला लागलं.
हो झाले का? मग नाही का ते ना
पण ते एकदा जे झालं ते झालं ते संपलं.
आता कसं नाही.
वाढलंय आता किती दिवस झाले?
हा मग कितीच म्हणते, कुठलं बी ऑपरेशन असलं डोक्याचं साधं करा तुम्ही, ते फेलच झाला म्हणायचं माणूस.
हा हा नाही
कशाचंच होत नाही, कुणाचंच होत नाही.
बरोबर आहे, पण आमच्या आमच्या कशी बोलते मग बोलते पण त्याला कळतंय.
नाही ह्याच तसलं नाही दुसरं हे दुसऱ्या ह्याच नाही ह्याच
गाठच झालंय, गाठ काढली डोक्यात ते.
गाठ.
आता कसं कंडिशन फरक पडत पडत जाणार का नाही?
आता काय होतंय का म्हणतो
काय माहिती.
ते माझं पाय बी धराना.
होय म्हातारी बघा
गेला तसा आला त्या उठा बघ त्याला ना पायाने.
आबा जावाय बी तसंच होईल.
काय म्हणलं तिसऱ्यांदा पोरगे पोरगे म्हण मुलं पाहुणा आजारी पडल्यावर बरं नशीब तरी पोरगी होऊन बसली.
हा. पोरगी झाली का?
पोरगी झाली तिसरी मी
हो हो. त्या हिचं वय आकीच्या नवऱ्याचं वय.
आकीच्या नवऱ्याचं होईल.
हा हा. आणि कशाची कॅन्सरचीच गाठ होती ना?
हा त्याची वकील हो.
नाही काढली तिथं चालतं की ते कॅन्सरचीच.
आता बरेच जण आले याचा वकील बायकोला याला आहे बरेच जण आले. अरे शेंगा शेंगा खाली घ्या.
काय होय.
हा
पोरगं व्हायला पाहिजे काय?
पोरगं व्हाय पाणी झाले. आता आमच्या एका मावस बहिणी लग्न झाले, तिचं नवरा चांगलं होतं पहिलं, दारू पिऊन पिऊन मेलं. पोरगी एक सातवीला आहे, एक चौथीला आहे. आता मागच्या आठवड्यात लग्न झालं, निमगावमध्ये दिली तिला. एक पोरगी तेवढी त्यांनी सांभाळायची आणि एक आई कशी मग आजी कशी.
काय डोकं दुखत होतं का काय?
हा डोकं दुखायचं
साखर बी आहे ना?
होते की साखर नाही एवढे, पण त्याला ते शेतातले वाढतोय बीपी.
हा साखर जरी लय अवघड.
हम्म.
बहिणी मला जमाता इथंच जरा वेळ एक चांगली सुद्धा लागतो.
हे तर थांबली
ते ते दाजी काय करते तिचं नवरा
ते बाकी करतो माझं काम.
एक म्हणा तुम्ही इकडे जातो
हा
इकडे जेवून राह म्हणा.
नाही ते ते दादा नाही तिकडं,
हा
दादा इकडं ती इकडं नाही तर नाही
हा
त्याला पण काय नाही अजून दाखल्या बहिणीला
होय. किती दिवस झाले लग्न झाले?
काय माहिती आहे, चार पाच वर्ष झालं असतील.
बीपीचं लय बेकार आहे समजा.